मानते की आपण या सभेसाठी आलात. मी बंटी दादा आणि अमित भैयाचे देखील मनापासून आभार मानते की वेळात वेळ काढून आमचे स्टार प्रचारक इथे या एका बहिणीच्या प्रचारानिमित्त या ठिकाणी आले, त्यांचे मनापासून आभार. जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करतो. आज कामतीमध्ये, मोहोळमध्ये आपण ही सभा घेत आहोत. तुम्हाला माहिती आहे की काही दिवसात, अवघ्या 18 दिवसात निवडणुका आहेत आणि ही कदाचित आपल्या आयुष्यातली सर्वात महत्वाची निवडणूक असण्याची शक्यता आहे. काही जणांनी तुम्ही आमच्यापेक्षा जास्त पौर्णिमे आणि अमावस्ये बघितले, पण एवढे वाईट दिवस आपल्या देशावर ह्या आधी कधीच आले नव्हते. ज्या मागच्या 10 वर्षात ज्यांना तुम्ही विश्वासाने मतदान केलं, आज नेमकं त्याच पक्षाने तुमचा विश्वासघात केला. 15 लाखाचं आमिष, 15 लाखाचं पहिलं खोटं तुम्हाला सांगण्यात आलं. आज 10 वर्ष लागले आपल्याला समजायला की ते खोटं होतं. त्या एका आमिषावर तुम्ही त्यांना मतदान केलं 2014 मध्ये. 15 लाख कोणाच्याही खात्यात जमा झाले नाही. 2019 आलं, तुम्ही किती मोठ्या मनाचे की तुम्ही वाट बघितली आणि तुम्हाला वाटलं की चला त्यांना अजून 5 वर्ष देऊयात, आणि तुम्ही 2019 मध्ये पण त्यांना मतदान केलं. आज 2024 परत ते तुमच्या समोर आलेत खोटं घेऊन. पण या 10 वर्षात ज्यांच्या जीवावर त्यांनी ते सत्तेत आले, ज्यांच्या जीवावर त्यांनी सत्तेची मजा घेतली, आज नेमकं त्याच लोकांकडे ह्या सरकारने पाठ फिरवली आहे. आपण म्हणतो सरकार मायबाप आहे, पण जेव्हा या देशाचा, या सोलापूरचा शेतकरी अडचणीत आहे तेव्हा हे सरकार मायबाप कुठे? हे सरकार फक्त अदानी अंबानीचं मायबाप आहे, हे गोरगरीब शेतकऱ्यांचं मायबाप नाही आहे हे सरकार. आज दुष्काळात 13वा महिना, आज मोहोळच्या अनेक गावात टँकर आहेत, टँकर अभावी काही ठिकाणी फक्त 5-5 दिवसाचं पाणी आहे. मंगळवेढा असेल, मोहोळ असेल, अक्कलकोट असेल, पंढरपूर असेल, त्यामध्ये महागाई 300 रुपयाच्या सिलेंडर 1300 रुपये झालं. त्या उपर जीएसटीचं राक्षस तुमच्या उरावर बसलाय. त्या खताचं पोतं पण या लोकांनी सोडलं नाही, त्याच्यावर पण 18% जीएसटी, म्हणजे 1 लाख रुपयाचं जर खत घेतलं तर 18,000 रुपये तुम्हाला जीएसटी त्या ठिकाणी भरावी लागते. मित्रासोबत हॉटेलमध्ये गेलात तर तिथे पण बिस्किटाच्या पुड्यावर जीएसटी. या लोकांनी काही सोडलं नाहीये. आमच्या माता भगिनी रेशन दुकानात गेल्या, रेशन दुकानात धान्य मिळत नाहीये. रॉकेल, बीजेपी आल्यापासून रॉकेल बंद केलं.
आपण चालू केलेलं केसरी कार्ड, त्या केसरी कार्डावर आपल्या काळात काँग्रेसच्या वेळेस शिक्का देऊन आपण शिदा द्यायचो. आता ते पण बंद झालं, ते शिक्का पण मिळत नाही. आणि ह्या लोकांनी काही सोडलं नाही. त्या खताच्या पोत्यावर पण त्यांचा फोटो, त्या शिधाच्या पाकिटावर पण त्यांचा फोटो, पेट्रोल पंपला पेट्रोल भरायला गेलं तर त्यांचा फोटो. आता काही लोकांनी सांगितलं की आम्हाला तर आता किळस आली. एवढं खोटं बोलणारे लोक एवढं अहंकारी असतात आणि ह्याचाच कुठेतरी लोकांना हे खटकतंय. मागच्या 2 वेळेस तुम्ही सोलापूरला जे खासदार दिले, तुम्ही त्यांना ओळखत पण नव्हता, कोऱ्या पाट्या, त्यांचं काम पण नव्हतं, अनुभव पण नव्हतं, तरी तुम्ही मोठ्या मनाने त्यांना मतदान केलं, पण त्यांनी सोलापूरचं वाटोळं केलं. मागच्या 10 वर्षात सोलापुरात एक विमान सेवा साधी सुरू करू शकले नाही. ती चिमणी पाडली, ती चिमणी पाडली जसं काय यांचं विमान आकाशात होतं, तरंगत होतं लँडिंग आणि टेक ऑफसाठी. आज 6-7 महिने झाले आपल्याला विमान सेवा त्या ठिकाणी मिळाली नाहीये. 7 महिने झाले. मी चॅलेंज दिलेला, विमान सेवा सुरू करायला किती वेळ लागतो? एक फोन लागतो फक्त, पैसे लागत नाहीत. तरी त्यांनी विमान, त्यांची क्षमताच नाहीये ना, त्यांच्यामध्ये एवढी क्षमता नाहीये, इच्छाशक्ती नाहीये. दोन्ही खासदारांनी सत्तेची मजा घेतली. अहो, सत्ताधारी पक्षाचे खासदार होणं काही सोपी गोष्ट नाहीये, छोटी गोष्ट नाहीये. कोट्यावधी रुपये आणू शकले असते तुमच्यासाठी, कोट्यावधी कामं करू शकले असते तुमच्यासाठी, पण काही केलं नाही, फक्त सत्तेची मजा घेतली. आणि त्यांच्याच पक्षाने, भाजपनीच त्यांना निष्क्रिय असण्याची पावती दिली, कारण का प्रत्येक वेळेस काम नाही केलं म्हणून त्यांना उमेदवार बदलावा लागला. पहिला आणला, त्यांनी काम नाही केलं म्हणून बदलला, मग दुसरा आणला, आता त्यांनी काम नाही केलं म्हणून उपरा आणला. अजून किती तुमचा अपमान करतील मला सांगा. हा शेवटी तुमचाच अपमान झाला ना. ज्यांना तुम्ही विश्वासाने मतदान केलं त्यांना ह्या लोकांनी तीनदा बदललं, तीनदा. म्हणजे या तुमच्या मताची या भारतीय जनता पक्षाला काही किंमतच राहिली नाहीये. लोकांना ग्राह्य धरतायत. लोकसभेची निवडणूक, लोकप्रतिनिधी उभे आहेत, लोकशाही आहे, पण भाजपला या लोकांचीच विसर पडली. अहो, जनता जनार्दन असते, लोकशाही आहे, तुमची हुकुमशाही नाही आहे. आणि भाजपमध्ये सगळे आमदार, सोलापूरमध्ये सगळे आमदार भाजपचे, खासदार भाजपचे, मग तुमच्याबद्दल बोलणार कोण? महागाईबद्दल बोलणार कोण? आरक्षणाबद्दल बोलणार कोण? शेतकऱ्यांबद्दल बोलणार कोण? कारण का त्यांनीच तरी कीड लावली आहे. ते शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत, त्यांनी जीएसटी आणली, त्यांनी आरक्षणाला नाकार दिला, त्यांनी महागाई वाढवली, त्यांनी महिलांवर अत्याचार केला, त्यांनी रेशन दुकानामधलं धान्य बंद केलं. मग ते बोलणार तरी काय तुमच्यामध्ये येऊन?
म्हणून त्यांच्याकडे बोलण्याचे मुद्दे नाही आहेत, म्हणून धर्म जातपात वापरून आपल्यामध्येच तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. बाहेरून ही लोक येतात आणि सोलापूरच्या एकीला, अखंडतेला नजर लावण्याचा प्रयत्न करतात. ह्यांची हिंमत कशी होते ते करण्याची? मुद्द्यावर बोला. मागच्या 10 वर्षात तुमच्या खासदारांनी तुम्ही सोलापूरसाठी काय केलं त्याच्यावर बोला. पण नाही, त्यांच्याकडे बोलणारच नाहीये, काय बोलण्यासारखंच नाहीये. आणि म्हणून आता त्यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली, नाहीतर नुकसान आपला होईल.